या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पुणे येथील एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडियाच्या वतीनं पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दिला जाणारा पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार शिरोळ येथील श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांना पुण्यात प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या हस्ते पुणेरी पगडी, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात आलं. पर्यावरण क्षेत्रात गेल्या सतरा वर्ष एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडिया ही संस्था काम करीत आहे. पर्यावरण क्षेत्रात कार्यरत संस्था आणि व्यक्तींना पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येते. शिरोळ तालुका आणि परिसरामध्ये वर्षानुवर्ष क्षारपड असलेली जमीन सुपीक करण्याच्या ध्येयाने गणपतराव पाटील यांनी घेतलेले कष्ट हे निश्चितच पर्यावरण क्षेत्रातील व्यक्तींसाठी प्रेरणादायी ठरणारे आहे. याचा विचार करून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या प्रसंगी एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष अमोद घमंडे, सचिव गणेश शिरोडे, खजिनदार सचिन पाटील यांच्यासह विश्वेश्वरय्या बँकेचे उपाध्यक्ष राजेंद्र मिरजे, कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सर्व संचालक उपस्थित होते.